आनंद त्यांच्या चेहऱ्यावर दिसत होता. त्यातली एक जी आपली तरुणी होती, तिने BCom केलं आणि टॅक्सेशनचा कोर्स केला म्हणून तिला लगेच जॉब ऑफर लेटर आपण दिलं. एक मुलगा होता, तो ITIचा मोटर मेकॅनिकचा कोर्स केला म्हणून आपण लगेच त्याला जॉब अपॉइंटमेंट त्याला मिळालेली आहे. इथे उपस्थित सर्व तरुणांना, तरुणींना मला विनंती करायची आहे की आपण घेत असलेल्या डिग्री सोबत एखाद्या स्किल किंवा टेक्निकल एज्युकेशन सुद्धा आपण घेतलं पाहिजे, कारण की आज स्किल्ड प्रोफेशनलची गरज ही भारतालाच नाही तर जगाला आहे. आज स्किल्ड युनिव्हर्सिटीज आपल्या भारतामध्ये झाल्या पाहिजे म्हणून आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजींनी स्किल इंडिया हे मंत्रालय स्थापन केले आणि त्याच्या माध्यमातून अनेक लोकांना स्किल शिकवण्यासाठी गाव पातळीवर सुद्धा आपण बघितलं, मागच्या वर्षभराखाली आपण साधे छोट्या छोट्या गावांमध्ये, म्हणजे ज्या गावाची लोकसंख्या 10-15 हजार आहे तिथं सुद्धा स्किल इंडियाच्या माध्यमातून आणि राज्य सरकारमध्ये मंगल प्रभात लोढा साहेब जे मंत्री ज्या खात्याचे आहेत त्यांच्या माध्यमातून ट्रेनिंग देण्याचे वेगवेगळ्या कोर्सेसचे ट्रेनिंग सेंटर्स आपण या ठिकाणी चालू केलेले आहेत. आणि आपल्या केंद्र सरकारने तर स्किल इंडियासाठी 8,800 कोटी रुपयाचा फंड ठेवलेला आहे, कारण की आपला देश हा जगातील सर्वात तरुण देश आहे आणि मग ह्या तरुणांना स्वतःच्या डिग्री सोबत चांगल्या स्किल्सची किंवा कुणी फक्त प्रोफेशनल कोर्सेस जर घेतले ते सुद्धा दर्जेदार गाव पातळीवरच्या लोकांना मिळालं पाहिजे, हाच उद्देश आहे. म्हणून छोट्या छोट्या गावांमधून सुद्धा स्किल इंडियाच्या माध्यमातून अनेक स्किल कोर्सेस चालवले जातात, त्याचा सुद्धा आपण फायदा घेतला पाहिजे, हे मला या ठिकाणी सांगायचं. काही दिवसापूर्वी आम्ही एक मिशन चालू केलं. नरेंद्र भाऊ, तुमच्या आर्थिक विकास महामंडळाच्या माध्यमात त्याची जर सांगड घातली तर जो उद्देश ठेवून आम्ही देवेंद्र फडणवीस स्टार्टअप मिशन आम्ही हे चालू केलेले की ज्याच्या माध्यमातून युवा उद्योजक निर्माण झाले पाहिजे आणि आपण ज्या ठिकाणी राहतो तिथेच त्यांनी उद्योग उभारला पाहिजे, जेणेकरून त्यांनी 10, 15, 50, 100 लोकांना आपल्याच गावामध्ये, आपल्याच राहत्या जिल्ह्यामध्ये उद्योग उभारल्यानंतर त्या त्या परिसरातील तरुण तरुणींना रोजगाराच्या संधी उपलब्ध करून दिल्या पाहिजे. आणि त्या स्टार्टअप मिशनसाठी आपल्या देशाने नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वामध्ये 10,000 कोटी रुपयाचा फंड ठेवलेला आहे आणि आपल्या राज्यामध्ये सुद्धा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी 30 कोटी रुपये स्टार्टअप इंडियासाठी ह्या वर्षी ठेवलेले आहेत. त्यामुळे प्रत्येकाने एक नवीन काहीतरी संकल्पना घेऊन उद्योजक बनण्याच्या दृष्टीने सुद्धा आपण विचार केला पाहिजे आणि त्या दृष्टीने श्रीजयाताईने सुद्धा रोजगाराची संधी उपलब्ध करून देण्यासोबतच अनेक महामंडळांना, अनेक बँकांना या ठिकाणी उपस्थित ठेवलेले आहे की जेणे मार्गदर्शनाखाली त्या आता कुठेच कमी पडणार. जगातील सर्वात उत्तम जे काही असेल ते तुमच्यासाठी आणण्यासाठी श्रीजयाताई कुठेच कमी पडणार नाही. पण तुम्हाला एक सांगू इच्छिते की ही टू वे प्रोसेस असली पाहिजे. जेव्हा श्रीजयाताई एखादी चांगली संकल्पना घेऊन या ठिकाणी येतील तेव्हा असाच उदंड प्रतिसाद नेहमी तुम्ही त्यांच्या पाठीशी ठेवला पाहिजे. तेव्हा त्यांना आणखीन आणखीन चांगलं प्रोत्साहन मिळेल आणि जगातल्या सगळ्यात चांगल्या गोष्टी माझ्या लोकांसाठी मी कशा आणू शकेल यासाठी सातत्याने त्या प्रयत्न करत राहतील. आणि म्हणून आपल्या सगळ्यांकडून अपेक्षा व्यक्त करते की ज्या अपेक्षा श्रीजयाताईंनी आपल्याकडून ठेवलेल्या आहेत की माझ्या लोकांना चांगल्या कंपन्यांमध्ये जॉब मिळाला पाहिजे. बघा, अनेक ठिकाणी आपण काहीतरी पुढे जायचं तर काहीतरी आपल्याला त्रास सुद्धा सहन करावा लागतो, मेहनत करावी लागते. नवीन शहरांमध्ये गेल्यानंतर तिथे ऍडजस्टमेंटला थोडी काही अडचणी आपल्याला येतील, त्यासोबत सुद्धा आपल्याला मार्ग काढून आपल्याला पुढची पावलं उचलण्यासाठीच एक चांगलं माध्यम आपल्याला इथे श्रीजयाताईंनी उपलब्ध करून दिलेलं आहे. म्हणून आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून मी आपले आभार मानते.